गावकऱ्याचं दूर मन दुखवला तुम्ही. आज एवढे कार्यकर्ते आहेत सगळे आहेत, आज एवढे सगळा समाज मोठा आहे आणि तुम्ही नाराज केला. आया बहिणीला आशीर्वाद देणारा हत्ती आहे तो. काय पण राजा महाराजा होते त्यावेळेला तुम्ही हत्ती का घेऊन गेलो नाही? का तुमच्याकडे पैसे नव्हते? अहो, पैशाच्या जवळ उडी मारू नका. मी म्हणणार राजाचं घर खाली आहे, राजा महाराजा गेलं, तुम्ही आम्ही कोण? असं करू नका. अन्याय आहे हे. अन्याय थांबवायला पाहिजे, हत्ती आणून सोडायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र. सांगली जिल्हा, बापू भाजीवाले.
आज महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय, नांदणी येथील माधुरी हत्तीचं जे काय प्रकरण चालू आहे, हे खरं तर महाराष्ट्राला एक प्रकारे कलंक लावण्यासारखं झालेलं आहे. माधुरी हत्ती ही जैन समाजाबरोबर महाराष्ट्र समाजाची जी काही अस्मिता होती, या अस्मितेला या सरकारनं, ह्या अंबानी सरकारनं, ह्या अंबानी पैशाच्या जोरावरती जो का हत्ती नांदणीच्या मठाचा जो का हत्ती आहे तो गुजरातला जो का हलवलेला आहे, त्याचा प्रथम मी जिजाऊ चॅरिटेबल संस्थेतर्फे निषेध करतो. खरं तर आम्ही या ठिकाणी बघितलो, नांदणी हत्तीच्या विषयासंदर्भात आज जी काय चर्चा चालू आहे, वैद्यकीय कारण देऊन, हे वैद्यकीय कारण देऊन त्यांनी हा जो हत्ती जो काय गुजरातला हलवलेला आहे, हा खरं तर चुकीचा आहे. जर तुम्हाला खरोखर वैद्यकीय कारण असेल तर ज्या संस्थानांना या सांभाळलेल्या हत्ती आहे त्यांना तुम्ही खरं म्हणजे निर्देश द्या आणि सांगा की हत्तीची तुम्ही योग्य प्रकारे काळजी घेतलेली पाहिजे. मला विश्वास आहे, महाराष्ट्राच्या जनतेला विश्वास आहे की हत्तीची देखभाल ह्यांच्यासारखी कुठलीच कुठलीच लोक करू शकणार नाहीत. मिरजेतला किंवा इतर समाज जो का जैन समाज आहे, जैन समाजाच्या बरोबर जो का महाराष्ट्राला इतर समाज आहे, त्या इतर समाजाचा ही जी ही हत्ती ही अस्मिता आहे आणि ह्या अस्मितेला जर कोण कलंक लावत असेल, कोण धक्का पोचत असेल, तर कदापि आम्ही हे सहन करणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये जी काय माधुरी हत्ती आहे, हे माधुरी हत्तीला जे काय गुजरातला नेलेलं आहे ते परत आणल्याशिवाय आम्ही जिजाऊ चॅरिटेबल संस्था आम्ही गप असणार नाही, याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. त्याचबरोबर आम्ही आज निवेदन देण्यासाठी आज इथं आलेलो आलेलो आहे. ठिकाणी आज या ठिकाणी दुसरी गोष्ट निदर्शनाला आहे, प्रांत ऑफिसमध्ये आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती जयंती साजरी करण्यात आली. पण जी जयंती साजरी करण्यात आली ती एखाद्या खुर्चीवरती फक्त फोटो ठेवून हार अर्पण करण्यात आला, तर त्याचाही आम्ही निषेध करतो. हे शासकीय कार्यालय ज्या मानवांनी खरं म्हणजे याची निर्मिती केली आणि त्यांची जी जयंती तुम्ही अशा पद्धतीने जर साजरी करता असाल तर हे खरं तर चुकीचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हे आम्ही खपवून घेणार नाही. या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलेलं आहे आणि त्याचाही या ठिकाणी आम्ही निषेध करतो. तसेच माधुरी हत्ती ह्याला लवकरात लवकर नांदणी येथे जिनसेन स्वस्तिक जैन मठात परत आणण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करेन.